नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदान हे सव्वीस सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते हे वितरण केले जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना के वाय सी करणं गरजेचं आहे. त्याच्या याद्या कुठं पाहायच्या, कशा पद्धतीने के वाय सी करायची याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, सोयाबीन असेल, कापूस असेल यासाठी अनुदान मिळणार आहे. कमीत कमी दोन हजार रुपये आणि जास्तीत जास्त वीस हजार वीस हजार रुपयापर्यंत हे अनुदान त्या ठिकाणी भेटणार आहेत. पाच हजार रुपये हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान त्या ठिकाणी भेटणार आहे. जर आपल्याकडं एक हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असेल तर दोन हजार रुपयापर्यंत ती मदत त्या ठिकाणी केली जाणार आहे. एक हेक्टर असेल तर पाच हजार रुपये, दोन हेक्टर असेल तर दहा हजार रुपये सोयाबीन पिकासाठी आणि कापूस पिकासाठी सुद्धा एक हेक्टर पाच हजार, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दहा हजार रुपये हे शेतकऱ्यांना भेटणार आहेत. म्हणजे जर एका शेतकऱ्याकडं कापूस पण दोन हेक्टर असेल आणि सोयाबीनसुद्धा दोन हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला वीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याकडं एक हेक्टरपेक्षा सोयाबीन किंवा कापूस कमी असेल त्या शेतकऱ्याला दोन हजार रुपये त्या ठिकाणी भेटणार आहेत. तर त्यासाठी आता के वाय सी करणं गरजेचं आहे. ती के वाय सी कुठे करायची, कारण सव्वीस तारखेला पैसे जमा होणार आहेत. जर आपली के वाय सी झाली आहे का नाही ती सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. तर महाआयटीकडून याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. दोन हजार तेवीस साली ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीन किंवा कापूस होता त्यांनी ई पीक पाहणीद्वारे आपली नोंद त्या ठिकाणी केली होती. अशा शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. ह्या याद्या कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी यांच्याकडे ह्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तर ज्या याद्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नाव होतं त्यांना के वाय सी करणं हे गरजेचं होतं. त्यासाठी आधार कार्ड देऊन आपली के वाय सी त्या ठिकाणी करायची होती. तर ज्या शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा के वाय सी केलेली नसेल किंवा आपल्या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही हेच जर चेक केलेलं नसेल तर त्यांनी आपले कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील यांच्याशी संपर्क साधायचा आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस साली ई पीक पाहणी केली नव्हती पण आपण सातबाऱ्यावरती कापूस असेल, सोयाबीन असेल याची नोंद आहे, तर अशा शेतकऱ्यांनीसुद्धा कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी यांची संपर्क साधायचा आहे. कारण सरकारने सांगितलेलं आहे ज्यांनी ई पीक पाहणी केली नसेल अशा शेतकऱ्यांनासुद्धा अनुदान देण्यात येणार आहे. तर ह्या याद्या कधी प्रसिद्ध होणार आहेत किंवा ह्या याद्या कोण बनवणार आहेत, कारण जर याद्या ह्या महाआयटीकडून येऊ शकत नाहीत कारण ई पीक पाहणीद्वारे ही नोंद केलेली नाही आहे. जर सातबाऱ्यावर नोंद असेल तर त्याचा कशा पद्धतीने के वाय सी करता येईल ही आपल्याला कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी असतील यांच्याकडे समजणार आहे. त्यामुळे आपण कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी असेल यांच्याशी संपर्क साधायचा आहे, कारण सव्वीस तारखेला पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. डायरेक्ट डी बी टी मार्फत हे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत.
अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.